11 जानेवारी 2025 तुमच्या जीवनात 6 जबरदस्त चमत्कारिक बदल घडणार आणि तुम्ही काहीच करू शकणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेलमध्ये. तुमच्या आयुष्यात एक महत्त्वाचा टप्पा सुरू होणार आहे, जिथे नियती स्वतःचा खेळ मांडणार आहे. या दिवशी तुम्हाला असे अनुभव येतील ज्यामुळे तुमचं आयुष्य एका वेगळ्या दिशेने प्रवास करेल. बदल अपेक्षित असतील, पण त्यांचा परिणाम दीर्घकालीन सकारात्मक असेल. चला या बदलांचा सविस्तर माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. नवीन सुरुवात, एक अपेक्षित संधी मिळणार. 11 जानेवारी 2025 रोजी तुम्हाला आयुष्यात नवीन काहीतरी करण्याची संधी मिळेल. ही सुरुवात तुमच्यासाठी पूर्णतः अपेक्षित असेल. उदाहरणार्थ, तुम्हाला नवीन नोकरीसाठी प्रस्ताव येईल किंवा एखाद्या प्रकल्पावर काम करण्याची संधी मिळेल. ही संधी तुमच्या आयुष्याला स्थैर्य देईल. तुम्ही जिथे अडकून पडलात किंवा तुमचं आयुष्य ठप्प वाटतंय, तिथून पुढे जाण्यासाठी हा बदल महत्त्वाचा असेल. कदाचित तुम्हाला नवीन शहर किंवा देशात स्थलांतर करावं लागेल. यावर तुमचं नियंत्रण नसेल, पण तुम्ही जेव्हा हे स्वीकाराल तेव्हा तुमचं आयुष्य पूर्णतः सकारात्मक दिशेने बदलत जाईल. 2. वैयक्तिक नात्यांमध्ये सुधारणा, जुन्या तिढ्यांची सोडवणूक. 11 जानेवारीच्या आसपास तुमच्या नातेसंबंधांमध्ये सुधारणा होईल. ज्या व्यक्तींबरोबर तुमचं मतभेद किंवा तणाव होते, त्या व्यक्ती तुम्हाला पुन्हा भेटतील. जुन्या मैत्रीची पुनर्बांधणी होईल. कुटुंबियांसोबत असलेले तणाव कमी होतील आणि नात्यांमध्ये प्रेम आणि विश्वास वाढेल. कदाचित एखाद्या व्यक्तीने तुमच्यावर अन्याय केला असेल, पण आता ती व्यक्ती माफी मागेल. हे बदल तुम्हाला भावनिकदृष्ट्या बळकट करतील आणि तुम्हाला नवे आत्मविश्वास देतील. 3. आर्थिक स्थिरता, अचानक धनलाभ. 11 जानेवारी 2025 रोजी अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. कदाचित तुम्हाला एखादी गुंतवणूक फळ देईल, जुनी देणी परत मिळतील किंवा कुठून तरी अप्रत्याशित पैसा तुमच्यापर्यंत येईल. ही आर्थिक वाढ तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या सोडवेल. तुम्ही तुमच्या स्वप्नांना पूर्तता करण्यासाठी पुढे जाऊ शकता. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर त्यात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. ही घटना तुम्हाला आर्थिकदृष्ट्या स्थिरता देईल, जिथे तुमचं पुढील भविष्य अधिक सुरक्षित होईल. 4. आध्यात्मिक प्रगती, अंतर्मनाशी संवाद. या दिवशी तुमचं अंतर्मन जागृत होईल. तुम्हाला आध्यात्मिक शांतीचा अनुभव येईल आणि तुमचं मन सकारात्मकतेने भरून जाईल. ध्यान, योग, प्रार्थना किंवा आध्यात्मिक अभ्यासात तुमची आवड वाढेल. जीवनातील उद्दिष्ट स्पष्ट होतील आणि तुम्हाला आयुष्याचं खरं महत्त्व समजेल. कदाचित तुम्हाला स्वतःच्या जीवनात एक अदृश्य ऊर्जा जाणवेल, जी तुमचं मार्गदर्शन करेल. ही घटना तुम्हाला मानसिकदृष्ट्या स्थिर करेल आणि तुम्हाला मोठ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी तयार करेल.
5. नवीन लोकांची ओळख, भाग्यवान व्यक्तींशी संबंध. 11 जानेवारीच्या सुमारास तुमची ओळख अशा लोकांशी होईल जे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवतील. हे लोक तुम्हाला नवीन संधी देतील. त्यांचं मार्गदर्शन किंवा सल्ला तुमच्या यशाचा मार्ग मोकळा करेल. ही माणसं तुमचं जीवन अधिक सकारात्मक, समृद्ध आणि सुखी बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतील. काही वेळा नियती योग्य वेळी योग्य व्यक्तीला तुमच्यासमोर आणते. हीच वेळ तुमच्यासाठी येणार आहे. 6. आत्मविश्वास वाढेल, स्वतःची ताकद ओळखाल. 11 जानेवारी 2025 रोजी तुम्हाला स्वतःची खरी ताकद कळेल. ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या सहज साध्य होतील. तुम्हाला स्वतःवर आणि तुमच्या क्षमतांवर विश्वास वाटेल. तुम्ही तुमच्या आव्हानांना सामोरे जाण्यास तयार राहाल. हा आत्मविश्वास तुम्हाला तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी प्रेरणा देईल. तुमचा हा बदल तुमचं आयुष्य अधिक सकारात्मक आणि यशस्वी बनवेल. या बदलांचं स्वागत कसं कराल? हे सर्व बदल अपेक्षित असतील आणि तुमच्या नियंत्रणाच्या बाहेर असतील. तरीही 1. मन मोकळं ठेवा. कोणत्याही बदलांना सकारात्मकतेने स्वीकारा. 2. घाबरू नका. सुरुवातीला कठीण वाटलं तरी हे तुमच्यासाठी योग्यच असेल. 3. आत्मविश्वास ठेवा. स्वतःवर आणि नियतीवर विश्वास ठेवा. 11 जानेवारी 2025 हा दिवस तुमच्यासाठी एक नव्या अध्यायाची सुरुवात ठरेल. या बदलांचा स्वीकार करा आणि आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.